अचानक इतकी वर्ष बंद पडलेल्या दीपस्तंभाचा दिवा पेटला आणि गरगर फिरू लागला. बोटीवर येऊन स्थिरावला. त्या उजेडात समुद्र लख्ख दिसला, पण पाण्यावरचं दृश्य पाहून अंगावर काटाच आला. लाटांवर एक दोन नव्हे तर शेकडो पेट्या तरंगत होत्या. दुरून लाटांसोबत आणखी वाहत येत होत्या. म्हणजे हे हत्याकांड नाही तर सामूहिक नरसंहार होता. कुणी केलं असेल हे? माझ्या हातापायांना फुटला, तोल सुटला. शिडीवरून मी थेट त्या काळ्या कभिन्न पाण्यात पडलो. नाकातोंडात समुद्राचं खारट पाणी गेलं आणि एकदम किंचाळत मी उठून बसलो. आताही मी खिडकीजवळच्या आराम खुर्चीवरच बसून होतो. नकळत केव्हा डोळा लागला हे कळलंच नव्हतं. बाहेर जहाज अजूनही स्तब्धच उभं. शहानिशा करण्यासाठी खिडकीत जाऊन बाहेर पाहिलं. अंधार असला तरी चंद्रप्रकाशात थोडंफार दिसत होतं. सध्या तरी लाटांवर कुठल्याही पेट्या तरंगत नव्हत्या. पण माझ्या स्वप्नांचा क्रूर इतिहास लक्षात घेता लवकरच मोठं संकट घोंगावत येणार याची ही नांदी होती. MV Iona जहाजाच्या निरीक्षणासाठी निघालेली जपानी कमिटी लक्षद्वीपपर्यंत पोचली. तिथून त्यांनी विमान बदललं आणि हेलिकॉप्टरने स्वर्णद्वीपाकडे निघाले. जहाज नजरेच्या टप्प्यात आलं. क्रूज चांगलंच ऐसपैस होतं. हॅलिपॅडसुद्धा होतं. पण हेलिकॉप्टर उंची कमी करून क्रूजच्या दिशेने येणार त्याआधीच ते कुठल्या तरी अज्ञात अदृश्य वस्तूवर आदळलं आणि त्याच्या ठिकऱ्या उडाल्या. हेलिकॉप्टरचे जळके अवशेष क्रूजपासून जवळपास 500 मीटर दूर समुद्रात कोसळताना आम्ही स्वर्णद्वीपाच्या किनाऱ्यावरून पाहत होतो. हे आखरीत कसं घडलं? वादळ वारा नाही, समुद्र शांत आहे आणि हेलिकॉप्टर हवेतल्या हवेत फुटून जातं. दुर्बिणीने पाहूनही काहीच कळेना. आम्ही मोटरबोट घेऊन तातडीने मदतीला गेलो, पण हेलिकॉप्टरमधील कुणीच जिवंत सापडलं नाही. हलके अवशेष मात्र पाण्यावर तरंगत होते. मॅनेजर शास्त्रींनी पुन्हा एकदा सागरी सुरक्षा दलाला फोन लावला. अलीकडे स्वर्णद्वीपवरून येणारा फोन म्हणजे नवं संकट असं समीकरणच बनलं होतं. स्वर्णद्वीप बेटाच्या आसपास सतत घडणाऱ्या या अपघातांना कंटाळून सागरी सुरक्षा दलाने आपली एक गस्ती नौका बेटाजवळच नांगरून ठेवण्याचा निर्णय घेतला. आयोना क्रूजपासून अगदी हाकेच्या अंतरावर ती गस्ती नौका येऊन उभी ठाकली. तिच्यावर 2 डझन सशस्त्र सैनिक होते. जणू समुद्र आणि बेट या दरम्यान एक संरक्षण फळी उभी राहिली. दिवसा दोन्ही जहाजं आमच्या खिडक्यांमधून स्पष्ट दिसत.
रात्रीच्या वेळी एखादी नाव किंवा लॉन्च वगैरे येऊन आयोनावर आदळू नये म्हणून सैनिकांनी त्यावरही चारी बाजूंनी दिवे लावले. त्यामुळे रात्रीसुद्धा दोन्ही जहाजं पाण्यात चमचमताना दिसू लागली आणि या चामत्कारिक बेटावर आता आपण एकटे नाही असा धीर येऊ लागला. जवळपास आठवडाभराने आम्ही सगळे झूम कॉलवर एकत्र आलो होतो. कसं काय भोपळ्यांनो, ऐश चालल्या ना बेटावर होलसेलमध्ये? सचिनने विचारलं. कसली ऐश भेंडी, लोक बेपत्ता होत आहे, डेड बॉड्या पेटीतून वाहत येत आहेत, बुटात कापलेले पाय सापडत आहेत, विशालला पाण्यात सी मॉन्स्टर की कोण तो दिसला, तमन्ना वालिया सोडून गेली, यात कसली आल्या ऐश रताळ्या? विजयने अडचणींचा पाढा वाचला. म्हणूनच म्हणूनच मी नाही आलो तुमच्या बरोबर. दरवेळी हा जगातला नंबर 1चा डिटेक्टिव्ह असतो सोबत, म्हणून कसंबसं निभावतं तुमचं. मी जीवावर खेळून केस सोडवतो आणि तुम्ही क्रेडिट पण देत नाही मला. आता बसा बोंबलत होलसेलमध्ये. सचिनने काळजातली खदखद बाहेर काढली.
सेवकामुळे मोहिमा यशस्वी होतात असे म्हणणे म्हणजे कर्काच्या अश्रूंनी महासागर भरतो असे मानण्यासारखे आहे. अस्मादिकांच्या विवेकी मनाला हे यत्किंचितही पटले नाही.
विशाल बडबडला. काय म्हणाला रे हा टमाट्या? मला काही वाईट साईट बोलला की काय? सचिनने कपाळाला आठ्या पाडत विचारलं. छे, कुठे काय, खेकड्याच्या अश्रूंनी समुद्र भरत नाही असं म्हणतोय तो, लिंबाजीने सोप्पं करून सांगितलं. म्हणजे तुम्ही खेकडी पकडताय तिथे जाऊन? मजा आहे साल्यांनो, इथे पावसाचा पत्ता नाही, खेकड्यांचं काय घेऊन बसलात? येताना घेऊन या माझ्यासाठी पण डझनभर, सचिनने म्हटलं. ठीक आहे, आता थोडं कामाचं बोलूया. तुम्ही जे धातूच्या पेट्यांचे फोटो पाठवल्यात तसे पेटारे आधी कुठेच सापडले नाहीत. फोटोवरून धातू नेमका कोणता आहे सांगणं जवळपास अशक्यच. आणि त्याच्यावरची ती विचित्र नक्षी ती सुद्धा कुठल्याच संस्कृतीशी कलेशी मेळ खात नाही. राजेशने माहिती पुरवली. मला वाटतं चीन, जपान, रशिया किंवा अमेरिका यांचं हे अतिप्रगत तंत्रज्ञान असावं. एखादं संहारक अस्त्र विकसित केलं की त्याच्या चाचण्या हे लोक अतिदूरच्या समुद्रात किंवा बेटावरच घेतात. दूर कुठेतरी पॅसिफिकमध्ये यांनी अचकट विचकट प्रयोग केले असणार आणि त्याचे निष्कर्ष स्वर्णद्वीपाकडे वाहून येत आहेत असं मला वाटतं. किरणने आपलं मत मांडलं. बरोबर, या दृष्टीने सुद्धा विचार करायला हवा. बाकी तिथे कसं काय चाललंय सगळं? लिंबाजीने विचारलं. मस्तच चाललंय. सचिन वेळेचाळे करून अधूनमधून गोत्यात आणतो, बाकी सगळं ठीक, योगने हसत म्हटलं. सचिन चिडला. त्या बधीरला भरपूर काम द्या, एक दोन मर्डर केसेस लावा त्याच्या मागे, ओव्हरटाईममध्ये फायलिंगचं काम द्या. खूप मजा केली आहे त्याने आधी, आता चांगला घासून घ्या झेमण्याला, मंग्या दात होट खात म्हणाला. बटाट्या, तिथे बसून ऑर्डर सोडू नकोस जगातल्या एक नंबरच्या डिटेक्टिव्हला. सचिनला अजून बरंच काही बाही बोलायचं होतं, पण राजेशने तिथून कनेक्शनच बंद करून टाकलं.
लाईट हाऊसचा दिवा दुरुस्त करून घेण्यात आला. रात्र पडली की तो समोरच्या दर्यावर घुबडासारखा 180च्या कोनात नजर ठेवून असायचा. दररोज कातर वेळेला मी आणि गार्गी वर जाऊन सूर्यास्त पाहत उभे राहायचो. बोलायचो कमी, शांततेलाच शब्द फुटायचे. जवळपास मागचं वर्षभर आम्ही भेटलो नव्हतो, धड बोललो नव्हतो. एखाद्या मोहिमेत गुंतलो की 1.5-2 महिने बोलता यायचं नाही. आता संधी मिळाली तर शब्दच नव्हते. तसं बोलण्यासारखं खूप होतं. ती माझ्या तक्रारींचा पाढा वाचू शकत होती. वेळ न दिल्याबद्दल जाब विचारू शकत होती. प्रतापपूरच्या अखेरच्या भेटीत महाराज साहेबांशी काय बोलणं झालं की मी तिला टाळू लागलो याचं स्पष्टीकरण मागू शकत होती. पण तिने तसं काहीच केलं नाही. राजवंशातील लोक तक्रारी करत नाहीत, ते निर्णय घेतात. गार्गीने कदाचित मला माफ करून टाकण्याचा निर्णय घेतला असेल. जसं चेतू म्हणतो तसं आपण सर्व शक्यतांचा विचार करायला हवा, मग त्या कितीही अविश्वसनीय का वाटेनात. त्यानुसार मला वाटतं की या अरबी समुद्रात बर्मुडा ट्रायंगलसारखा एखादा रहस्यमयी भाग तयार झाला असावा. त्यामुळेच लोक बेपत्ता होतात, जहाजे भरकटतात आणि विमाने कोसळतात. विजय उभा राहून तावातावाने आपली थिअरी मांडत होता. आमच्यासोबत गार्गीसुद्धा या महत्त्वाच्या मीटिंगला हजर असल्याने भेंडी हा शब्द संभाषणात येऊ नये म्हणून तो खबरदारी घेत होता. Objection my friend, Bermuda ट्रायंगलसारखं काहीतरी इथे असेल तर फक्त प्रवासीच कसे बुडतील किंवा गायब होतील आणि जहाजं तशीच राहतील, हे पटतंय का तुला तरी? लिंबाजीने शंका मांडली. जहाजं कुठे तशीच राहिली लिंबू? सिंघानियाचं यॉट कापलेल्या पतंगाप्रमाणे दर्यात भरकटत होतं आणि आयोना तर थेट ब्रेक फेल झाल्यासारखं आपल्या उरावर येऊन बसलंय, ते बघ, मंग्या किनाऱ्याकडे बोट दाखवत म्हणाला. तरीसुद्धा मला ही थिअरी पटली नाही. आपण सुखरूप इथे पोचलो. इथले VIP पाहुणे सुद्धा सुरक्षित मुंबईत उतरले. कवरत्ती पोलीस अधूनमधून मोटारबोटने येत जात असतात आणि गस्ती नौका तर आयोना शेजारीच उभी आहे. खरंच कुठला बर्म्युडा ट्रायंगल असता तर त्याचा त्रास सर्वांना व्हायला हवा. लिंबाजी आपल्या मतावर ठाम होता.
अस्मादिकांकडे सुद्धा एक सिद्धांत आहे बरं का. या अथांग सागराच्या गहन पोकळीत एखादा अज्ञात समुद्री दैत्य आजतागायत दडून राहिला असेल तर? ॲमेझॉनच्या वर्षावनात आपल्याला प्रागैतिहासिक मांसभक्षी द्विपाद पशूंचा अर्थात क्रेटोसचा सामना करावा लागला. तसाच एखादा विलुप्त दानव इथल्या अनोळखी लाटांखाली वावरत असण्याची शक्यता नाकारता येत नाही मित्र हो.
विशालने बाजू मांडली. अरे हो, तू दर्यात कुणाला तरी पाहिलं होतंस नाही का? कोण होता कोण तो? डॉल्फिन की देवमासा? मंग्याने डिवचलं.
बहुधा दोन्ही नसावेत बंधो मंगेश, कारण त्यांना शुंडके असत नाहीत हे ठाऊक आहे अस्मादिकांना.
विशालने नकार दिला. शुंडके? You mean tentacles? Octopus पाहिला की काय तुम्ही? जवळच असलेल्या रिसेप्शनिस्ट श्वेतालीने चमकून विचारलं.
बहुधा होय, अष्टपादच असावा, परंतु अतिप्रचंड आकारमानाचा. त्याची एक एक शुंडका 50-60 फूट लांबीची असावी.
विशालने वर्णन केलं. काय, 50-60 फूट? आता अतीच झालं जरा. अरे, हिंदी महासागरात आढळणारी जायंट ऑक्टोपसची प्रजातीसुद्धा 4-5 फुटांपेक्षा जास्त वाढत नाही. तिथे 50-60 फूट लांबीचा पाय किंवा शुंडका सोडूनच दे तू. विजयने थिअरी फेटाळून लावली. क्रेकेनबद्दल ऐकलंय का तुम्ही? जगभरातल्या सागरी दंतकथांमध्ये क्रेकेनचा उल्लेख येतो. मनुष्याने लाकडी जहाजं तयार करून या अफाट महासागरामध्ये जलप्रवास सुरू केला तेव्हापासून अगदी अलीकडच्या 50-60 वर्षांपर्यंत या क्रेकेनच्या हल्ल्याच्या घटना ऐकिवात आहेत. मध्ययुगात नवीन खंडांचा, देशांचा शोध घेण्यासाठी किंवा तिथवर पोचवणारे सागरी मार्ग शोधण्यासाठी युरोपियन खलाशी आपली जहाजे घेऊन बाहेर पडत. त्यातील अर्ध्यापेक्षा अधिक कधीच माघारी जात नसत. ती एकतर खराब हवामानाला बळी पडत किंवा समुद्राच्या प्रकोपाला. समुद्राचा प्रकोप म्हणजे सुनामी, राक्षसी लाटा किंवा क्रेकेनचा हल्ला. या हल्ल्यातून वाचलेला एखाद दुसरा खलाशी फळकुटाच्या आधारे तरंगत एखाद्या किनाऱ्याला किंवा बेटाला लागत असे. पुढे जर वाचलाच तर जहाजावर हल्ला करणाऱ्या दैत्याच्या सुरस कथा अनेक वर्ष सांगत बसे. बहुतेक वेळा तो दैत्य अतिप्रचंड आकाराच्या ऑक्टोपस किंवा स्क्वीडसारखा दिसतो असेच वर्णन असायचे. त्यालाच क्रेकेन हे नाव पडले, कारण क्रेकेनचा शब्दशः अर्थच प्रचंड आकाराचा दैत्य असा आहे. अर्थात या सर्व दंतकथा असल्या तरी प्रत्येक दंतकथेच्या मुळाशी काही ना काही तथ्य असतंच. समुद्र हा अथांग रहस्यांचा खजिना आहे. त्यामुळे विशालच्या समुद्री दैत्य थिअरीकडे दुर्लक्ष करता येणार नाही. मी मत मांडलं. प्रोफेसर, पण हा क्रेकेन खोल समुद्रात वावरतो आणि जहाजांवर हल्ला करतो ना? मग तो बेटाजवळच्या उथळ पाण्यात कसा काय आला आणि आजवर कुठे लपून राहिला होता? मॅनेजर शास्त्रींनी संभाषणात भाग घेतला. तो उथळ पाण्यात किंवा बेटाजवळ काय करतोय याचं उत्तर माझ्याकडे देखील नाही. आणि विशालने जे काही पाहिलं तो क्रॅकेनच होता याचाही काही पुरावा सापडलेला नाही. परंतु खरंच तसं असेल तर आजच्या अत्याधुनिक यंत्रयुगात काहीच दडून राहत नाही. आपण किनाऱ्यांवर, जेटीजवळ मोशन सेन्सिंग कॅमेरे लावून ठेवू. समुद्रात खरंच कोणी दानव वगैरे असेल तर त्याचं दर्शन नक्कीच घडेल आपल्याला, मी सुचवलं.
मॅनेजर साहेब, कॅमेऱ्यांची तजवीज करा, स्टाफला सतर्क करा. कोणीही अवेळी किनाऱ्याजवळ किंवा जेटीजवळ जाणार नाही. काही जरुरीचं काम असेल तर सशस्त्र रक्षकांना घेऊनच जावं. गार्गीने पटापट सूचना दिल्या. मॅनेजर साहेब ताबडतोब कामाला लागले. MV Iona जहाजावरील 439 बेपत्ता प्रवाशांचा शोध युद्धपातळीवर सुरू होता. इन्व्हेस्टिगेशन कमिटीच्या विमानाला नेमका जहाजाजवळच अपघात कसा काय झाला हे गूढही उकलत नव्हतं. आयोनावरील बहुतेक प्रवासी हे चीनी जपानी होते. आपापली ताकद वापरून या देशांनी सर्वव्यापी शोधमोहीम सुरू केली. हे सोमालियन किंवा इतर पायरेट्सचं कृत्य असेल का? त्यांनी इतक्या प्रवाशांचं अपहरण नेमकं कसं केलं? त्यांना कुठे हलवलं? की हा 9/11 नंतरचा सर्वात मोठा दहशतवादी हल्ला आहे? सर्व प्रवासी आणि खलाशांचं शिरकाण करून त्यांना जलसमाधी तर दिली नाही ना? रोज बातम्यांमधून वेगवेगळ्या वावड्या उठत होत्या. अरबी समुद्रात ठिकठिकाणी युद्धनौका, पाणबुड्या शोध घेत होत्या. आकाशात विमानं भिरभिरत होती. महाराज साहेबांनी काळजीपोटी गार्गीला फोन लावला आणि प्रतापपुरात परत येण्याचं सुचवलं. पण गार्गीने विनम्र नकार दिला. या अनाकलनीय घटनांमागचं रहस्य उलगडत नाही तोपर्यंत स्वर्णद्वीपावरच थांबू असं तिने म्हटलं. चीनी सागरी सुरक्षा दलाचं एक जहाज चौकशीसाठी हाँगकाँग बंदरातून रवाना झालं. आयोनामधील प्रवाशांसोबत नेमकं काय घडलं याचा तपास करण्यासाठी स्वर्णद्वीपावरच निवासाची परवानगी त्यांनी मागितली. बेपत्ता प्रवाशांचं हित लक्षात घेऊन गार्गीने परवानगी दिली. तुम्ही तपास करा, पण आमच्या कामात हस्तक्षेप करू नका. चौकशीच्या नावाखाली स्टाफला वेठीस धरू नका, असं तिने निक्षून सांगितलं. चीनी अधिकाऱ्यांनी संमती दर्शवली, पण मला मात्र त्यांच्यावर काडी इतकाही विश्वास नव्हता. ही ब्याद इथे नाही आली तरच बरं असं वाटत होतं. आणि काय आश्चर्य, दुसऱ्याच दिवशी हवामान खात्याने लक्षद्वीप आणि आसपासच्या बेटांना लेव्हल 3च्या चक्रीवादळाचा इशारा दिला. 70-80 किलोमीटर प्रतितास वेगाने वारे वाहतील, जोरदार लाटा उसळतील. अशा वेळी समुद्रप्रवास धोक्याचा होता. चीनी सुरक्षा दल श्रीलंकेजवळच अडकून पडलं. आम्ही येणाऱ्या चक्रीवादळासाठी सज्ज झालो. यापूर्वीही स्वर्णद्वीप बेटाने अनेक वादळं पचवली होती, परंतु लेव्हल 3चं वादळ पहिल्यांदाच या दिशेने येत होतं. ओमानजवळच्या समुद्रात तयार झालेल्या या चक्रीवादळाचं नामकरण सारा असं करण्यात आलं.
हॉटेल ग्रँड प्रताप कुठल्याही नैसर्गिक आपत्तीला सामोरं जाऊ शकेल असं मजबूतच बांधण्यात आलं होतं. त्यामुळे आम्हाला फारशी चिंता नव्हती. फार फार तर काय होईल, सुसाट वारा सुटेल, मुसळधार पाऊस बरसेल, समुद्राला उधाण येईल, 4-5 माड कोसळतील, पालापाचोळा फेर धरेल, 5-6 तास थैमान घालून वावटळ शांत होईल. पण आभाळ मात्र जवळचं कुणी देवाघरी गेल्यासारखं पुढचे 3-4 दिवस डोळे गाळत बसेल इतकंच. पण आमचा अंदाज सपशेल चुकला. तिसऱ्या लेवलचं सारा वादळ मुसंडी मारतच बेटावर आदळलं. आधी दूर समुद्रात वावटळीचा प्रचंड स्तंभ गरगरताना दिसू लागला. रुंदीने तो अफाट होताच, परंतु त्याची उंचीसुद्धा समुद्राच्या पृष्ठभागापासून ढगांच्याही वर होती. गव्या रेड्यांच्या कळपाप्रमाणे वाटेत येणाऱ्या प्रत्येक गोष्टीला चिरडतच ते पुढे येत असलेलं. सोबतीला तुफानी पाऊस, एक एक सर धबधब्यासारखी. पागोळ्यांचा आकार म्युनिसिपाल्टीच्या नळाला येणाऱ्या धारेपेक्षा तिप्पट होता. वारा आणि पावसामुळे समुद्राला उधाण आलेलं. 10-12 फुटी उंच लाटा किनाऱ्याकडे झेपावू लागल्या. भारतीय नौसैनिकांनी आपली गस्ती नौका कालच बेटाच्या दक्षिणेकडे वादळाच्या टप्प्यापासून दूर हलवली होती. MV Iona मात्र एकटेच सरींचा मुकाट मार खात उभे होते. परंतु वादळाचा जोर वाढला तशी त्याचीही सहनशक्ती संपली. लाटांमागून लाटा आदळू लागल्या. ते अनियंत्रित होऊन हेलकावे खाऊ लागलं. जहाजाला स्थिर ठेवण्यासाठी नौसैनिकांनी त्याचा नांगर पाडून ठेवला होता. एकदम खटाक आवाज करत तो तुटला. माघारी जाणाऱ्या लाटांसोबत आयोनाही मागे मागे जाऊ लागलं आणि मग आमच्या डोळ्यांदेखतच प्रचंड खडकावर आदळून फुटलं. पाणी भसाभस आत शिरू लागलं. पण इतकं अवाढव्य जहाज बुडण्यासाठी लागणारी खोली तिथे नसल्याने जहाज अर्धजलमग्न स्थितीत अडकून पडलं. भर दुपारी रात्रीसारखं काळं कभिन्न आभाळ, क्षितिजावर विजांचा राक्षसी कडकडाट, सैतानी पाऊस, वादळी वारा, कानठळ्या बसतील असा त्या प्रपाताचा हुंकार. निसर्गाचं हे रौद्ररूप पाहून आमची तोंड सुकली होती. कुणाला काहीच सुचत नव्हतं. इतक्या भयानक नैसर्गिक आपत्तीला आमच्यापैकी कुणीच आधी सामोरं गेलं नव्हतं. सगळे एकमेकांना धीर देत होते. गार्गीने मोठ्या मुश्किलीने संयम राखला होता. चक्रीवादळ थेट बेटावरच धडकेल यात शंका नव्हती. परंतु हॉटेल ग्रँड प्रतापला कवेत न घेता एका कडेने ते निघून जावं अशी प्रार्थना आम्ही करत होतो.
वादळ जवळ येऊ लागलं तसा हॉटेलच्या दारे खिडक्यांवर चिखल पालापाचोळा सपकन येऊन बसू लागला. खिडक्यांची काचेची तावदानं भूकंप झाल्यासारखी थरथरू लागली. स्टाफचा प्राण कंठाशी आलेला. आम्ही आमच्या आयुष्यात ढगफुटी, राक्षसी लाटा, हिंस्त्र जनावरांचे हल्ले, भूत पिशाच्च आणखी बरंच काही पाहिलं पचवलं होतं. पण या बिचाऱ्यांनी तर नोकरी सोडून दुसरा कुठलाच धोका पत्करला नव्हता, किंवा धोका पत्करायचा नव्हता म्हणूनच नोकरी स्वीकारली होती असं म्हणूया हवं तर. या जीवघेण्या वादळातून आपण काही वाचत नाही असा त्यांना ठाम विश्वास होता. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि हो, आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. एक लाईकही जरूर करा, त्यामुळे माझा लिहिण्याचा उत्साह वाढतो. नवीन कथा घेऊन लवकरच भेटू. तोपर्यंत इतर कथांचा आनंद घ्या. अजून केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.